काय वास काय करता?
उघडा ना नाही.
काय करता तुम्हाला इकडे द्या
बसलं असलं बघू तू उघडत की नाही.
ते मिरचीचं द्या इकडं.
काय ग स्वयंपाक करते काय?
हा स्वयंपाक चाललाय. तुझा झाला का?
हम्म, माझं तर झाला. काय ग चुलीवर करू राहिली?
आता ते गॅस संपलाय ना, मग चुलीवर चाललाय, दोन चार दिवस झालं.
गॅस संपला, दुसरा नाही भरून ठेवला का?
हा दुसरं कुठं, एकच आहे ना आमच्याकडं, एकच टाकी आहे का?
हा एकच आहे.
बाया आमच्याकडे चार चार टाके आहे.
चार आहेत, चांगलं आहे ना बाई.
मग आणि काय भाऊजी कामाला नाही जाते हो तुम्ही? नुसते घरी दिसताय मला.
अ,
अहो लय दिवस झाला होईन काम बघतोय पण कामच सापडा नाही.
ते पहिलं काम होतं ना ते त्यांचं सुटलंय, त्याच्यामुळे ते घरी आहे.
दुसरं बघायचं ना. आमच्या यांनी ना आमच्या कंपनी बंद पडली हो, पण तरी पण त्यांनी लगेच दुसरी कंपनी बघितली. आणि पहिले तर फक्त चाळीसच हजार होते, आता त्यांना साठ हजार रुपये पगार आहे.
खरं काय चांगलं चालू असं नाही का नाही मग तुमचं?
हा बाया लय चांगलं चाललंय आमचं. आणि माझ्या नवऱ्याने मला तोळे मग केलं केवढे मोठे, हा, म्हणजे बांगड्या केला, नथ केली, गळ्यातलं केलं, घरी ठेवलं. ये की आमच्या घरी, तू तर येतही नाही आजकाल.
अ, नाही येते ना थोड्या वेळाने येते, मला बघायचे मग मी येते बघायला.
तू काय त्या वहिनीसोबत कामाला जाते काय वावरात?
हा जाते आता, आपल्या जवळच आहे म्हटल्यावरती घरी पण बसून बोर होते ना, मग जाते आपली एकीला दोघी.
बरं आहे, मी नाही जात बाई कुठं. आमचे हे म्हणतात तू फक्त घरीच बसून राह बाई. बाया किती काळजी करते ना माझी.
नाही ग, हे पण ह्यांना पण नाही आवडत मी बाहेर कामाला गेलेले, पण कसं आहे आता मलाच नाही करमत, कोणी नसतं पण ना दिवसभर घरी, म्हणून जाते मग मी.
मग हा का, बरं आहे बाई.
हम्म.
पण मग अं, माझं कसं मानोरा म्हणतो उन्हात नाही जायचं, इकडं नाही जायचं, तिकडं नाही यायचं.
हा ना
हम्म बरं जाऊ दे, मी आता निघते मग. अं, तेवढं तुझं झाल्यावर मग ये माझ्या घरी, तुला मी किती तोळे केले दाखवते ना.
येते ना.
हा बरं चल येऊ का? हम्म.
जाऊ द्या, तिचं बोलणं आहे ना लय तुम्ही मनाला लागून नका घेऊ.
तुझ्यासारखी समजूतदार बायको भेटली ना, हेच माझं नशीब आहे.
मी समजूतदार कशामुळे माहिती का? कारण तुम्ही तसे आहेत, तुम्ही विश्वासू आहेत, माझा तुमच्यावरती विश्वास पण आहे तेवढाच.
कशामुळं
आज नाही उद्या तुम्ही कामाला लागणारच आहेत ना. आता पहिलं काम सुटलं त्याला आपण काय करणार आहे का?
आता ती कंपनी बंद पडल्या तर माझी काय चुकी नव्हती, काय करणार
हा मग हा मग ठीक आहे ना, मी म्हणते ना लागन आज ना उद्या, तुम्ही एवढं टेन्शन नका ना घेत जाऊ. पण मी आहे का, मी घेते कोणतं टेन्शन?
असं. आपलं काय नाही रे, पण बाहेरचे माणसं असं येऊन बोलून गेला वाईट वाटतं.
बाहेरच्यांना तेवढंच काम असतं आणि बाहेरच्या लोकांचं आहे ना लय मनावरती घ्यायचं नसतं, माहिती आहे का तुम्हाला?
आता ते त्या वहिनी बघितलं ना.
मला एक गोष्ट सांगा, येऊ द्या, ती बाहेरचं आपलं घर चालवणार आहे का येऊन?
हा
काय करणार आहे शेवटी? येऊन फक्त चार शब्द बोलून जाणार आहे ना.
नाही पण असं कुणी बोललं थोडं मनात वाटतं कसं तरी. तुला पण वाटत असेल, मला वाटतंय.
हा तेच नाही वा मला काहीच वाटत नाही, कारण आहे ना माझा बाहेरच्यांपेक्षा घरच्यांवरती जास्त विश्वास आहे, कळलं का? आणि बाहेरचे आपल्या आडी अडचण आली ना, बाहेरचे आपल्याला येत नाहीत, घरचेच असतात किती केलं तरी.
हा नाही हाय ही दिवस आहेत ही निघून जाते ना, पण तोपर्यंत फक्त साथ सोडू नको.
मग मी तुम्हाला सांगते काय, तुम्ही काय करा आता जावत नाही का ते आपल्याला बोलवलं होतं ना त्या कामाला बघायला कुठेतरी तुम्हाला.
चल तुम्ही येतो तुम्ही जाऊन, तोपर्यंत घेऊ उरकून इथलं कामाचं बघून येतो, मग आलं की जेवण करू आपण.
जाऊ दे बाई, ह्या माणसाला आहे ना एकदाचं काम भेटलं म्हणजे माझा पण घोर जाईल. नाहीतरी ना आजूबाजूच्या लोकांनी ना नुसतं टेन्शन द्यायचं काम केलेलं आहे. धड त्याला नीट खाऊ द्यायना आणि धड मला नीट खाऊ द्यायना. पहिलं होतं चांगलं चाललेलं, ते शेजारच्यांना बघ बघू वाटलं नाही, आणि आता असे दिवस आले तर लय येतं प्रत्येकजण पटक्याने बघायला.